मंडळी, काल Kalyan पूर्वमध्ये तेरा वर्षीय मुलीचं अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचार करत तिची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दरम्यान त्या प्रकरणी पोलिसांनी आरोपी विशाल गवळीला मोठ्या शिताफीनं अटक केली. पण अटक केल्यानंतर आरोपी विशाल गवळीने जणू काही मोठी कामगिरी पार पाडल्यासारखी विकृतपणे कॅमेऱ्यासमोर दोन बोटं उंचावून विक्टरी साईन केली. तेव्हा तो किती क्रूर मानसिकतेचा विकृत नराधम आहे याची प्रचिती आली. दरम्यान याआधीही त्याची तीन लग्न झाले असल्याची धक्कादायक माहिती पोलिसांना मिळाली. बदलापूरचा आरोपी अक्षय शिंदेसारखीच त्याचीही तीन लग्न झालेली असल्यानं आता अनेकांनी त्याचा अक्षय शिंदेसारखाच एन्काउंटर करा म्हणून मागणी लावून धरली आहे. तसंच विशाल गवळीच्या मागे मोठा राजकीय वरदहस्त आहे का आणि त्याद्वारे तो फिर्यादी लोकांवर दबाव टाकून अनेकदा फिर्याद मागे घ्यायला लावायचा अशी माहिती मिळते. दरम्यान त्याची गुन्हेगारी हिस्ट्री खुंखार असल्याचा दावा पोलिसांनी केलाय. त्याचाच घेतलेला सविस्तर आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सदर घटनेबद्दल सांगायचे झाल्यास काल Kalyan पूर्वमधील चक्कीनाक भागातील तेरा वर्षीय अल्पवयीन मुलगी सोमवारी दुपारी घराबाहेर पडल्यानंतर बेपत्ता झाली होती. ती तिच्या आईकडून वीस रुपये घेऊन दुकानातून खाऊ आणायला बाहेर पडली होती. पण संध्याकाळी उशिरापर्यंत मुलगी घरी आली नाही. त्यानंतर मुलीच्या आईनं तिला शोधायला सुरुवात केली. सर्वत्र शोधाशोध करूनही मुलगी सापडत नाही हे लक्षात आल्यानंतर महिलेनं आपल्या पतीला मुलगी सापडत नसल्याचं सांगितलं. यानंतर मुलीचे वडीलही कामावरून तातडीनं घरी आले. दोघांनीही मुलीला शोधायला सुरुवात केली, पण मुलगी कुठेच सापडली नाही. यानंतर दाम्पत्यानं कोळशेवाडी पोलीस ठाण्यात जाऊन मुलगी बेपत्ता झाल्याचा गुन्हा दाखल केला. पण मंगळवारी Kalyan पडघा रस्त्यावरील निर्जन स्थळी एका झुडपात मुलीचा मृतदेह आढळला. हे ठिकाण मुलीच्या घरापासून तेरा किलोमीटर दूर आहे. बापगाव परिसरात तिचा निर्वस्त्र अवस्थेत मृतदेह सापडला. त्या प्रकरणी विशाल गवळी या नराधमानं तिचं अपहरण करून हत्या केल्याचं समोर आले आणि त्यानंतर त्यानं मृतदेह भिवंडी तालुक्यातील बापगाव परिसरात फेकून दिला होता. दरम्यान या अपहरण आणि हत्या प्रकरणात विशाल गवळीच्या तिसऱ्या पत्नीनं त्याला मदत केल्याची धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. विशाल गवळीनं पहिल्या दोन बायकांप्रमाणेच आपल्याला सोडून देऊ नये यासाठी पत्नीनं त्याला मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मदत केली आणि एका रिक्षातून मृतदेह भिवंडीजवळील बापगाव परिसरात आणून दोघांनी मिळून फेकून दिल्याचं निष्पन्न झालंय. पुढे ते दोघं पत्नीच्या गावी शेगावला पळून गेले होते. पुढे पोलिसांनी आधी रिक्षा चालकाला नंतर सीसीटीव्हीचा मागोवा घेत त्यांचा तपास केला आणि आरोपी पती पत्नीलाही बेड्या ठोकल्या. शेगाव पोलिसांनी सापळा रचत शिवाजी चौकातील एका सलूनमधून शेविंग करत असताना आरोपी विशाल गवळीला ताब्यात घेतलं. आरोपी दाढी काढून आपला लुक बदलण्याच्या विचारात होता. सध्या विशाल गवळी याला शेगाव पोलीस स्थानकात ठेवण्यात आलेलं आहे असं सांगितलं जातंय आणि लवकरच त्याला Kalyanमध्ये आणलं जाणार आहे. दरम्यान Kalyanमध्ये झालेली घटना ही दुर्दैवी असून याची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालावी आणि आरोपींना फाशी व्हावी अशी सर्वसामान्यांची अपेक्षा असल्याचं आमदार रवींद्र चव्हाण यांनी सांगितलंय. पण मंडळी, सदर प्रकरणातील आरोपी विशाल गवळी हा बदलापूर अत्याचार प्रकरणातील मृत आरोपी अक्षय शिंदेपेक्षाही वरचढ असल्याचं समोर आले. विशालचे आतापर्यंत तीन लग्न झाले आहेत. त्याच्या दोन बायका त्याला सोडून गेलेल्या आहेत, तर तिसरी बायको एका खाजगी बँकेत नोकरीला आहे. विशाल गवळीनं याआधी क्लासवरून घरी जाणाऱ्या एका मुलीवर भर रस्त्यात अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला होता अशी धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. आतापर्यंत अत्याचार करणं, अत्याचार करण्याचा प्रयत्न करणं, छेडछाड करणं, लहान मुलांचे लैंगिक शोषण करणं अशा वेगवेगळ्या गुन्ह्यांची त्याच्या विरुद्ध नोंद आहे. Kalyan पूर्व परिसरात त्याची दहशत असून त्याला कंटाळून अनेक कुटुंब परिसर सोडून निघून गेले आहेत.
धक्कादायक बाब म्हणजे विशाल गवळीला राजकीय वलय असल्याची माहिती समोर आली आहे. कारण दाखल झालेल्या गुन्ह्यांमधील फिर्यादींना दमदाटी करून तो त्यांच्या विरुद्धचे गुन्हे मागे घेण्यास त्यांना भाग पाडतो अशी चर्चा आहे. त्यामुळे त्याच्यावर नेमका कोणाचा आशीर्वाद असा आता प्रश्न उपस्थित होत आहे. विशाल गवळी हा अत्यंत मुजोर आरोपी असल्याचं आढळून आलेलं आहे. त्याच्यावर असंख्य गुन्हे आहेत. विशालवर मालमत्तेशी संबंधित अनेक गुन्हे असल्याचं आढळून आलेलं आहे. अटक केल्यानंतरही त्याची मुजोरी गेली नाही. त्यानं अटक केल्यानंतर काहीतरी मोठं काम पार पाडल्यासारखं विक्रीचं चिन्ह दाखवलं आणि त्याच्या विकृतीमुळं पाहणारे सर्वच लोक हादरून गेले. पोलिसांनी आता त्या तिघांची कसून चौकशी सुरू केली आणि त्या प्रकरणात आणखी कोण आहे का याचा तपास सुरू केलेला आहे. तसंच पोलीस नेमका घटनाक्रमही जाणून घेत आहेत. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सीसीटीव्हीतून त्या गुन्ह्याची माहिती उघड झालेली आहे. ही मुलगी दुकानातून खाऊ घेण्यासाठी गेली होती. ती परत येत असताना विशालनं तिला जबरदस्तीनं उचलून रिक्षात कोंबले असल्याचं सीसीटीव्हीमध्ये दिसत आहे. विशाल हा गेल्या वर्षापासूनच त्या मुलीला त्रास देत होता. त्याने गेल्या वर्षीच या मुलीला कोळशेवाडी परिसरातून गाठून तिला पळवून नेण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी या मुलीनं त्याला प्रतिकार करून स्वतःची सुटका करून घेतली होती. त्यावेळीही त्याच्या दहशतीमुळे त्या मुलीची सुटका करण्यासाठी कोणी पुढे आलं नव्हतं अशी माहिती मिळते. त्यावेळी त्याच्यावर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाल्यानंतर सप्टेंबर महिन्यात न्यायालयानं आरोपी गवळीची जामिनावर सुटका केली होती. म्हणजे ही घटना उघडकीस आल्यानंतर परिसरात तणाव वाढलाय. सध्या खबरदारीचा उपाय म्हणून पोलिसांनी कोळशेवाडी पोलीस ठाणे परिसरात बंदोबस्त वाढवलेला आहे. दरम्यान कल्याणमधील या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणानंतर त्या घटनेच्या निषेधार्थ नागरिकांनी निषेध मोर्चा काढला. मुलीच्या घरापासून हा मोर्चा काढण्यात आला होता. देशात आणखी किती निर्भया होणार आहेत, कधी थांबणार महिलांची अवहेलना असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. तसंच बदलापूरप्रमाणे कल्याणच्या आरोपीवर देखील कठोर कारवाई करावी अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आमदार सुलभा गायकवाड यांनी केली आहे. पण तुम्हाला काय वाटतं, आरोपी विशाल गवळी मागं कुणाचा राजकीय वरदहस्त असेल आणि या जनावराला नेमकी कोणती कठोर शिक्षा व्हायला हवी? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच घटनेच्या अपडेटसाठी आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.